श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, तुम्हालाही दारात बूट आणि चप्पल काढण्याची सवय असेल तर वास्तुशास्त्रानुसार घरावर त्याचे काय परिणाम होतात, वास्तुशास्त्रानुसार घरात मुख्य प्रवेशद्वार पवित्र असते आणि त्यावर बूट चप्पल ठेवल्याने काय होते ते आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घरातील वातावरण त्याचा परिणाम होतो का? चला तर मग जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टींची काळजी घेणे फार महत्त्वाचे असते. वास्तुशास्त्रानुसार घरात शांती आणि आनंद राखण्यासाठी प्रत्येक कोपऱ्याचे योग्य वस्तू असणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. घरामध्ये कोठे काय असावे हेही आपल्याला माहिती असले पाहिजे. काही वेळेला आपण घरातील काही गोष्टीकडे दुर्लक्ष करतो किंवा वास्तुशास्त्रानुसार त्या गोष्टी खरोखरच तेवढ्या महत्त्वाच्या असू शकतात का हे आपल्या लक्षात येत नाही. अशीच एक गोष्ट म्हणजे बूट चप्पल आपण कोठे ठेवतो आणि कशा प्रकारे ठेवतो या संबंधित माहिती आहे. घराच्या दारात किंवा उंबऱ्यावर चप्पल काढणे अशुभ असते का? अनेकदा आपण हे ऐकले असेल, घराच्या दारात किंवा उंबऱ्यावर चप्पल काढू नका, पण त्यामागचं कारण फार कमी लोकांना माहीत असतं. त्यामागील कारण काय आहे ते आपण आज पाहूया. घराच्या प्रत्येक खोली आणि कोपऱ्यातील वास्तूशी संबंधित काही नियम ठरलेले असतात. यापैकी एक म्हणजे मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवणे. सहसा घरामध्ये असे दिसून येते की मुख्य दरवाजा बरेच जण बूट आणि चप्पल काढून ठेवलेले असतात. वास्तुशास्त्रानुसार असे करणे अजिबात योग्य मानले जात नाही. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराची वास्तू वाईट आहे. खरं तर असे मानले जाते की घराच्या मुख्य दरवाजावर देवी देवता वास करतात, तसेच लक्ष्मी माता देखील तिथून घरात प्रवेश करते. जर तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर तुमचे बूट आणि चप्पल काढले तर हळूहळू अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावे लागते. त्याचवेळी राहूच्या घरातील वातावरणावर आणि घरातील लोकांवर नकारात्मक परिणाम होऊ लागतो. वास्तुशास्त्रानुसार अशा घरामध्ये भांडणे होतात, तसेच हळूहळू घरातील लोक वारंवार आजारी पडू लागतात. जर असा दोष दूर करायचा असेल तर राहूवर उपाय केले पाहिजेत, तसेच घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुमचे बूट योग्य ठिकाणी ठेवा. तुमची बुटे आणि चप्पल स्वच्छ करून शूज रॅकवर तुम्ही ठेवा, पण दारामध्ये चप्पल काढू नका. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक वातावरण येते. बाहेर घालवलेले बूट आणि चप्पल कधीच घरात आणू नका. ते व्यवस्थित स्वच्छ करा आणि शूज रॅकवर ठेवा. ते दारात विखुरलेले ठेवू नका. ते घरात अशा ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न करा जिथे ते तुम्हाला दिसणार नाहीत आणि त्याचा घरावर आपल्या नकारात्मक परिणाम होणार नाही. घराबाहेर बूट चप्पल काढण्याचे फायदे. घरात प्रवेश करण्यापूर्वी आपण बूट चप्पल बाहेर काढून ठेवतो अशी आपली प्रथाच आहे. असे करणे आरोग्यासाठी नव्हे तर वैज्ञानिक आणि धार्मिकदृष्ट्याही आवश्यक आहे.
तुम्ही जर ही गोष्ट करत नसाल तर वैज्ञानिक आणि धार्मिक लाभ जाणून घेतल्यानंतर तुम्ही ही गोष्ट नक्कीच करायला लागाल. बूट चप्पल घराबाहेर काढून ठेवण्याची परंपरा धर्माशी जोडलेली आहे. धर्मात घराला मंदिर आणि देवालय देवालयाचा दर्जा दिलेला आहे. मंदिरात बूट चप्पल काढूनच प्रवेश करायला हवा. घरात बूट चप्पल घालून प्रवेश केल्यास घरातील वातावरण अशुद्ध होतं. आता पाहूया वैज्ञानिक कारण. घरामध्ये बूट चप्पल काढल्याने बाहेरील घाण घरात येत नाही. हे बूट चप्पल घराबाहेर काढल्यामागेही वैज्ञानिक कारण आहे. बाहेरील घाण घरात आल्यास घरातील सदस्यांचे आरोग्य बिघडण्याची शक्यता असते. बूट चप्पल घरात आणल्याने त्यासोबत येणारे बाहेरील जीवजंतू, विषाणूचा घरात शिरकाव होतो. याची लहान मुलांना लागण झाल्याने आरोग्य त्यांचे बिघडते. कारण जंतू हे आपल्या घरात आले तर लहान मुलांना लगेच त्याचा परिणाम दिसून येतो. वास्तुशास्त्रीय कारण. घराबाहेर बूट चप्पल काढण्यासाठी तुम्हाला सवय असेल तर ही सवय तुम्हाला भविष्यात लाभदायक ठरणार आहे. घराबाहेर बूट चप्पल काढल्याने बाहेरील नकारात्मक शक्तीचा घरात कधीच प्रवेश होत नाही. यामुळे तुमच्या घरात सुखशांती नांदते. घरामध्ये मुख्य प्रवेशद्वारासमोरही बूट चप्पल ठेवू नका. असे केल्याने घरात लक्ष्मी येण्यास अडचणी होतात. मित्रांनो, अगदी सोपी माहिती आहे आणि सोपे नियम आहेत, लक्षात ठेवा आणि तसं वागण्याचा प्रयत्न करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.